शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी हे तीन पासवाले इंजिनवर चालणारे आधुनिक कोळपणी खुरपणी यंत्राचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र आपल्याला या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व ठिकाणाहून शेतकरी या ठिकाणी येतात. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर दोन चाकांमधलं आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर तुम्हाला कमी किंवा जास्त करता येते. त्यानुसार तुम्ही सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणी करू शकताय. तर दोन चाक ॲडजस्टेबल आहेत, पाठीमागचे तीन पास ॲडजस्टेबल आहेत. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. ए छोट्या छोट्या यांना दाखवून जरा. तर तीन H P four stroke engine असलेले हे तीन पाच सोळा आधुनिक कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र आहे. तर तुम्ही एक पास लावा, दोन लावा किंवा तीन लावा, तुमच्या गरजेनुसार तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणी या पिकांमध्ये करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचे असेल तर नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या. तीन पासवाला इंजिनवर चालणार आधुनिक कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र आहे. सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू, कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. कारण या ठिकाणी सर्व अवजारांचा सर्व शेतकरी बांधवांना लाईव्ह डेमो दिला जातोय. प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या, ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार.